बदलापूर नगर परिषदेत शिवसेना नेते वामन म्हात्रे यांना मोठा झटका मिळालाय. वामन म्हात्रेंच्या घरातील 6 उमेदवारांपैकी 3 उमेदवार विजयी झाले तर 3 उमेदवारांचा पराभव झाल्याचं समोर येत आहे. वामन म्हात्रे, भाऊ म्हात्रे आणि उषा म्हात्रे हे तिघ जण विजयी झाले आहेत, तर वामन म्हात्रे यांचा मुलगा वरुण आणि भावेश म्हात्रे आणि त्यांची वामन म्हात्रे यांची पत्नी नगराध्यक्ष पदाची उमेदवार वीणा म्हात्रे यांचा पराभव झालाय. तर दुसरीकडे बदलापूर नगराध्यक्ष भाजप उमेदवार रुचिता घोरपडे या देखील विजयी झाल्या आहेत. भाजपचे 23 नगरसेवक विजयी झाले तर शिवसेना शिंदे गटाचे सुद्धा 23 नगरसेवक विजयी झाल्याचं समोर येत आहे. भाजप आणि शिंदे दोन्ही मित्रपक्ष एकत्र जिंकताना दिसून येत आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुद्धा 3 नगरसेवक विजयी झाले आहेत. नगरपालिका निवडणुकीचे निकाल पुढे येत असून भाजप हा सर्वात मोठा पक्ष राज्यामध्ये ठरलाय आणि भाजपानंतर 2 नंबरचा पक्ष शिवसेना एकनाथ शिंदे यांचा गट ठरलाय. हे मोठं यश एकनाथ शिंदे यांचं म्हणावं लागेल. राज्यातील नगरपालिकांचे निकाल हाती आले असून आता एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने चांगली कामगिरी केलेली बघायला मिळते. महत्वाचं म्हणजे राज्यात 2 नंबरचा पक्ष शिंदेची शिवसेना ठरली आहे. या दरम्यान जनतेचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानताना एकनाथ शिंदे दिसले आहेत. मात्र ठाकरे गटाला या निवडणुकीमध्ये काहीही जादू करता आले नाहीये, काहीही कमाल करता आली नाहीये. फक्त एकाच जागेवर शिवसेनेला यश मिळालंय. ठाकरे गटाच्या शिवसेनेचा पराभव झालाय आणि uddhav thackeray यांचा बदलापूरमध्ये आता काहीच वर्चस्व नसणार असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचा मोठा